जो मनुष्य, जो भक्त त्याचा प्रत्येक क्षण समर्पण भावात जगत असतो, त्याच्या हृदयामध्ये समर्पण भाव सदैव जागृत ठेवत असतो, तो मनुष्य त्याचे प्रत्येक कर्म मला समजून घेण्यासाठी करतो, माझ्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करण्यासाठी करत असतो अर्जुना. असा मनुष्य त्याचे प्रत्येक कर्म सत्कर्मात बदलतो अर्जुना. असा हा सात्विक सत्पुरुष जो समर्पित भावामध्ये कर्मफलाचा त्याग करून प्रत्येक कर्म करत असतो, त्या मनुष्याला त्याने केलेले सर्वोत्तम प्रकारे कर्म, उत्कृष्ट कर्म देखील आठवत.